आपल्यासोबत आहेत मेंढला येथील ज्येष्ठ नागरिक पांडुरंग लढे पाटील, हे की जे मोडी लिपीत जुन्या काळातील लिहिलेले वाचन करणे, त्याचं भाषांतर करून देणे, यासह अनेक विषयात ते मदत करतात. आपल्यासोबत आहेत. आपण बघू शकता की त्यांनी शिवजयंतीनिमित्त आयोजन करण्यात आलेले व्याख्यान मोडी भाषेत लिहून हे आपणासमोर सादर करीत आहेत. केव्हापासून तुम्ही मोडी भाषाचं हे करता, लिहिता आणि वाचता?
हो, वाचितो काय हो, माझं आता ते बंद झाली म्हणून आता ते परिचार नाही.
मोडी भाषा मोडी
कोणी नाही बोलणार नाही, वाचणार नाही, कोणीच नाही. मग आता एकल्याचं काय होते, दसी लकडा एका पैजा, एकाचं काय कळतं काय मामा, 10च्या मावडी असं झालं. हां, जगामध्ये काही नाही राहिलं.
मोडी भाषा कुठल्या शाळेत शिकली मामा तुम्ही?
गिरगावला शिकली मामा. खोटं सांगत नाही, आपलं खरं सांगायचं.
कोणत्या वर्षी शिकली?
ज्याला समजा म्हणजे 22 असं समजा 1922ला.
1922ला शिकली.
हो.
मोडी भाषेत आपण अनेक जणांना मदत केली, वाचन, लिखाण.
हो.
त्याचा अनुभव कसा आहे तुमचा आतापर्यंत मोडी भाषेचा?
हो, मेंढल्यामध्ये समजा आमच्या गावामध्ये दोघा दोघाचा बैनामे वाचून दिले. पहिले मुडी होते त्याला निघण गेले, बैनामे होते समजा काही गिरा देते आणि किती 20 रुपये 50 रुपयाचे बैनामे त्या काळामध्ये.
म्हणजे त्या काळात लिखाण केलेले तुम्ही आज बी वाचन करून त्याचं
हो, ते परिचय केला त्याला,
त्याला समजा लिहून देणं, भाषा ट्रान्सलेशन मराठीत करून देणं, हे सगळं आपण हे किती वर्षापासून करता मोडी भाषाचं?
आता ते पाहता किती वर्ष झाली समजा आता झाली समजा 80-85 झाली अशी समजा, 70 करा असं 70 करा बस झालं.
म्हणजे
मामा आगावचं का लावलं हो, माणसाचे कधी लावणार?
गेल्या 70 वर्षापासून आपण मोडी भाषाचं मराठी भाषेत रूपांतर करून अनेकांना मदत करता.
हो.
या मदतीमुळे आपल्याला काय अनुभव आला आणि भविष्यात तुम्ही काय आव्हान करणार आहात विद्यार्थ्यांना?
हो, आणि पुन्हा आपण भविष्य पाहतो मामा. तुमच्या ते रास काय देते त्याच्यावर आपण पाहतो मामा. आता मोडी म्हणजे शिकेलं म्हणजे त्याच्यापासून त्याला लाभ झाला पाहिजे.
मोडी भाषा विद्यार्थ्यांना शिकून त्यांचं त्यांना अडचण दूर करावी.
त्याची अडीअडचणीचं दूर होते, पुन्हा त्याला माहिती होते कसं राहावं काय नाही म्हणून असंही त्याला सांगायचं.
म्हणजे भविष्यात कोणतीही अडचण येणार नाही यासाठी विद्यार्थ्यांनी सर्व भाषा शिकाव असे आव्हान पांडुरंग पाटील लढे मेंढलेकर यांनी सर्व विद्यार्थ्यांना केले आहे.
शिकाव. हो हो, नाही हो.
95 वर्षीय आजोबा यांचा आदर्श घेऊन सर्व विद्यार्थ्यांनी मोडी भाषा व सर्व भाषा शिकून घेऊन आपलं भविष्य उज्ज्वल करावे, असे आवाहन पांडुरंग पाटील लढे मेंढलेकर यांनी केले आहे.
हो. लढे. हो.
विद्यार्थ्यांनी
हां.
भविष्य उज्ज्वल करावे, असे आवाहन केले आहे.